सगळ्यांना नमस्कार. श्री स्वामी समर्थ आणि श्री महावतार बाबा यांना स्मरून जो गुरुपौर्णिमेनिमित्तचा जो कार्यक्रम आहे तो आत्ता आपण चालू करतो आहे. कारण ज्या वेळेला गुरुपौर्णिमा झाली मागच्या वेळेला, त्यावेळेला बऱ्याच लोकांचं म्हणजे बोलायचं राहिलं होतं, म्हणून आपण हा कार्यक्रम करतो आहे. आता त्याआधी नेहमीसारखं मी थोडंफार बोलणार आहे. मी गुरुवर बोलणार आहे, कारण हा गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम आहे. आणि दुसरं म्हणजे गुरुभक्ती हा यूट्यूब चॅनल मी चालू केला आहे. त्याचं उद्या सगळ्यांना लिंक पाठवीन, ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत त्या गुरुभक्ती पोचू दे. आता मला मी एक ठरवलं होतं की आज खूप काही बोलायचं, काय बोलू काय बोलू कळत नव्हतं, पण आत्ता अगदी म्हणजे साडेसहापर्यंत मला लोकं विचारायलाच येत होती, कारण हे स्वामींचं काम आहे, मग मी केलं पाहिजे. मग मी एक पाच मिनटं शांत बसले. मला परवा माझ्या एका स्टुडंटनी प्रश्न विचारला होता की मॅडम तुम्हाला स्वामी आवडतात का अकाउंट्सचा क्लास आवडतो शिकवायला, असं विचारलं तिने. तर मी म्हटलं मला अर्थात शिकवायला आवडतं. तर हे उत्तर मी का दिलं मला कळलं नाही, पण नंतर आत्ता जेव्हा मी शांतपणे एक पाच मिनटं बसले होते, स्वामींना म्हणलं हे मी उत्तर का दिलं, तर जे माझं माझ्या विचारात आलं ते असं आलं, गुरु हा आपल्याला कुठल्याही रूपात भेटत असतो, तो कळायला आपल्याला कित्येक जन्म घ्यावे लागतात की आपल्याला गुरु भेटला आहे किंवा आपला गुरु आहे आणि किंवा हाच आपला गुरु असू शकतो, हेही कळायला कित्येक जन्म जातात. मग ह्याच्यासाठी मी एक दुसरा विचार माझ्या मनात आला, स्वामींशीच बोलत होते, मला माझा गुरु अकाउंट्समध्ये भेटला असं मी समजेन, कारण गुरुला रंगरूप आकार तो परमेश्वराचा आहे, तसंच गुरुला रंगरूप आकार नाही. जेव्हा आपण त्याला ओळखतो आणि तो आपल्याला निवडतो तेव्हा त्याला आकार येतो, तेव्हा त्याला नाव येतं आणि तेव्हा त्याला रूप येतं. त्याच्यामुळे गुरुपर्यंत पोचायचं साधन हेही गुरुच असतं, तर ते आपल्याला कळलं पाहिजे. आणि हे कळायला मला की माझा मला गुरु भेटू शकतो, मिळाला आहे का हे मी आजही सांगू शकत नाही, पण मला गुरु भेटू शकतो हे मला महावतार बाबा आणि स्वामी समर्थांनी सांगितलं. आता हे बघताना की गुरु आपल्या आयुष्यात काय करू शकतो, तर परवाची मॅच ज्याच्यात तो कोण होता शेवटचा, मी त्याचा बुमराच म्हणते, त्याचं नाव काय मी कायम विसरते. तो कोण होता शेवटचा शेवटचा बॅट्समन कोण होता परवाच्या मॅचमधला?
तो खूप वेळ लढला जडेजा.
जडेजा नाही, जडेजाच्या बरोबरचा, हां, मोहम्मद सिराज. मोहम्मद सिराजने मोहम्मद सिराजने तो बॉल प्लेड केला, तो उलटा येऊन स्टंपला लागला आणि तो आऊट झाला. तिथे गुरु आहे. तो बॉल असाच का यावा? मला चमत्कार पिक्चर आठवला की जिथे चमत्कारमध्ये तो बॉल कॅच करून हे करतो, घेतो. तर गुरु हा आपल्याला कुठेही भेटतो. तर मी स्वामींना आत्ता विच विचारत होते, बोलत होते त्यांच्याशी की गुरु कुठे कुठे भेटू शकतो. तर पहिलं उत्तर आलं की एकदा अर्जुनाने श्रीकृष्णाला विचारलं की मी सगळीकडे तू माझ्याबरोबर असतोस, पण ज्या वेळेला मी तो बाण मारत होतो तेव्हा तू कुठे होतास? म्हणजे माशाच्या डोळ्यात बाण मारायचा असतो तेव्हा तू माझ्याबरोबर नव्हतास, तेव्हा तू कुठे होतास? तेव्हा श्रीकृष्णाने उत्तर दिलं, मी तिथेच होतो, फक्त मी पाणी स्थिर ठेवलं होतं. म्हणजे गुरुचा भाव हा एवढा असतो की तो तुम्हाला कळूच शकत नाही, इतका गुरु आपल्याला साथ देत असतो. आता पाणी स्थिर ठेवणं हे साधी गोष्ट नाही, पण ते ते त्या श्रीकृष्णाने अर्जुनासाठी केलेलं होतं, ज्याच्यावर त्याचं पुढचं केवढं तरी लाईफ अवलंबून होतं. तर जे गुरु करतो त्याची उतराई आपल्याला ह्या जन्मात आपल्याला गुरु दिसो न दिसो तरी व्हायला पाहिजे, असं माझं मत आहे. कारण गुरु हा असतोच म्हणून आपल्याला हा जन्म येतो आणि गुरुचं काम असतं आपल्याला पुढच्या जन्मापर्यंत पोचवणं. त्याच्यासाठी गुरुला बाकी काहीही लागत नाही, कारण परमेश्वर हा सगळ्यांना दिसत नाही, तो सगळ्यांना मिळत नाही, तो सगळ्यांचा नाही. गुरु हा सगळ्यांचा आहे, परमेश्वर हा ठराविक लोकांसाठीच येत असतो पृथ्वीवर. तर हे जे आहे की आपण गुरुसाठी काय करतो, तर आपण रोज एक नमस्कार केला तरी तो गुरुला पोचतो. ईश्वराचं ज्याला रंगरूप आकार उकार नाही अशा ईश्वराचं सगुण रूप म्हणजेच गुरु आहे.
काही लोक जेव्हा असं म्हणतात की, पुष्कळ लोक म्हणतात आजकालची की आमचा देवावर विश्वास नाही, माझा मुलगा देवाला जात नाही, माझा मुलगा देवाला मानत नाही, किंवा देवळात जाताना त्यांना लाज वाटते, किंवा फॅन्सी पद्धतीने देवाचं दर्शन घेतात. देवाचं दर्शन घेतात कसंही घेऊ देत, ती कुठलीही पद्धत असू दे, देवापुढे मस्तक टेकवत आहेत खूप असतं. पण जेव्हा ते म्हणतात की आम्हाला देवावर विश्वास नाही, हे मी कायम सारखं सारखं सांगते, त्यावेळेला त्यांनी एकच लक्षात ठेवावं, आपण जेव्हा जन्माला येतो तेव्हा आपण फक्त मटेरियलिस्टिक गोष्टी घेत असतो. जर त्यांनी आपल्याला हवाच दिली नाही, सूर्यप्रकाशच दिला नाही, तर आपण जगू शकणार नाही आणि तुम्ही कुठलीही सुखं उपभोगू शकणार नाही. तर तो आपल्याला हवा देतोय, श्वास घ्यायला देतोय, आपल्याला तो नॉर्मल ठेवतोय, आपल्याला तो जगवतोय, दोन वेळचं आपल्याला सगळं मिळतंय आणि आपण हा आनंद उपभोगतोय. तर हे जे आहे हे परमेश्वराचे आभार मानणं, हे जर आपण केलं तर आपण त्याच्या कर्मातनं थोडे तरी आपण मोकळे होतो. त्याला जास्ती काही लागत नाही, कारण हे जे काय सगळं बनवलंय ते सगळं त्यांनीच बनवलंय. परमेश्वराची इच्छा असल्याशिवाय कुठलाही शोध लागत नाही, कुठलाही सूर लागत नाही. आणि मी क्लासमधल्या मुलांना कायम म्हणायचे, तुमचं बॅलन्स शीट टॅली होतं आहे ना, तिथे परमेश्वर आहे. कारण ती एकाग्रता आहे, परमेश्वर ही एकाग्रता आहे. त्या एकाग्रतेतनंच तुम्हाला पुढचं सगळं मिळत असतं. आणि ती एकाग्रता देणं, ती स्थिरता देणं, मन चंचल आहे, आत्मा स्थिर आहे, पण मन आणि आत्मा ह्या दोघांनाही एकत्र ठेवण्याचं काम फक्त गुरु करतो. त्याच्यामुळे रोज एक नमस्कार करून मला चांगला गुरु भेटू दे, गुरुचा आशीर्वाद मिळू दे, हे एवढं जरी प्रत्येकाने केलं तरी त्याच्या आयुष्याचं कल्याण होईल. तेव्हा प्रत्येकाने गुरुसाठी रोज कुठेही नतमस्तक व्हा, अगदी स्वतःला आरशात बघून झालात तरी चालेल, पण गुरु हा गुरु असतो, तो कुठल्याही रूपात भेटतो, कसाही भेटतो, दगडात भेटेल, किड्यात भेटेल, कशातही भेटेल, पण तो गुरु असतो. तो तुम्हाला ओळख ओळखावा ह्याच्यासाठी परमेश्वराचा आशीर्वाद लागतो.